नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजची आनंदाची बातमी. आजचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून आपल्याकडे काही बाजार समितीचे बाजारभाव आलेले आहेत. तर जाणून घेऊया कुठल्या बाजार समितीमध्ये कापसाला काय बाजारभाव मिळत आहे. तर मित्रांनो, नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे आणि बऱ्याच साऱ्या शेतकरी मित्रांना कापसाचे बाजारभाव काय राहतील याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया काय बाजारभाव मिळत आहे. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील नोटिफिकेशन बेल नक्की दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला रोजचे कापूस बाजारभाव आपल्या मोबाईलवरती बघायला मिळेल. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे वरोरा, आवक झालेली अठराशे एकतीस क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे सहा हजार तीनशे, जास्तीत जास्त दर आहे सात हजार आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार आठशे रुपये. बाजार समिती आहे वरोरा खांबाडा, आवक झालेली आठशे एकोणनव्वद क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे सहा हजार सातशे पन्नास, कमाल दर आहे सात हजार वीस आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार आठशे पन्नास रुपये. बाजार समिती आहे भिवापूर, आवक झालेली एकशे पन्नास क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर मिळतोय सहा हजार पाचशे आणि जास्तीत जास्त दर मिळतोय सात हजार वीस आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे साठ रुपये. बाजार समिती आहे राळेगाव, आवक झालेली आहे तीन हजार चारशे पन्नास क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर आहे सहा हजार नऊशे पन्नास आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार आठशे रुपये. तर मित्रांनो, हे होते आपल्याकडे आलेले आजचे कापूस बाजार भाव. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.